जनतेच्या व्यथा ऐकल्या जातात का? जनतेच्या व्यथा या शासनाच्या कानावर येतात का? आणि याचं उत्तर ज्यावेळेस नाही येत होतं त्यावेळेस आम्ही हा जनाधिकार उपक्रम ठिकठिकाणी राबवतोय. मला वाटतं मागच्या महिन्याभरात या महाराष्ट्रातला माझा हा 8वा का 9वा जनता दरबार आज कोल्हापुरात झालेला आहे. विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकणात उद्या आहे. आज या ठिकाणी मला जवळपास 330 निवेदनं प्राप्त झालीत. 123 लोकांना मी या संदर्भात वेगवेगळ्या सूचना, कामासंदर्भात पत्र दिलीत. 56 विषय असे होते की जे ताबडतोब या 330 पैकी एक काम तिथल्या तिथं झालेलं आहे. उर्वरित निवेदनं काही स्टेट लेवलचे आहे, काही आत्ता कलेक्टरांकडे मांडलेले आहेत. निश्चित त्याचाही पाठपुरावा, कोणताही प्रश्न सुटणार नाही असे प्रश्न एक दोन असू शकतात, परंतु मेजॉरिटीनं प्रश्न जर आपली मानसिकता असतील तर सुटू शकतात असे आहे. आणि म्हणून आपल्यासमोर हे मी मांडलेलं आहे. संपूर्ण आलेल्या निवेदनाचा एक पाठपुरावा सातत्यानं चालू राहील, तशी यंत्रणा मी उभी करतोय, केलेली आहे. आणि म्हणून आज जर विचार केला तर अनेक छोटे छोटे विषय जे 5-5 वर्षाचे, 10-10 वर्षाचे प्रलंबित आहेत, ते सुद्धा आज या जनता दरबारात आले होते. ज्यावेळेस अधिकाऱ्यांना फोन केले, पत्र लिहिले, मग धावाधाव सुरू झाली. जे जे जनता दरबारात आले त्यांना तहसीलदारांचे, SDMचे, BDOचे, जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा अधिकाऱ्यांचे फोन यायला सुरुवात झाली. तुमचं काम करतो, जनता दरबार कशाला गेले, अशा पद्धतीचा हा कोल्हापूरचा जनता दरबार करत असताना एक प्रकल्प, कोणता प्रकल्प, चांदोली ना, चांदोली प्रकल्प, तिथल्या असं कलेक्टर या डॉक्टर पाटणकर यांची जी संघटना आहे या संघटनेला दिलेलं आहे. सरकारची मालमत्ता आहे, सरकारच्या मालमत्तेचं संरक्षण करणं ही सरकारची जबाबदारी आहे. जर इथले अधिकारी करत नसतील तर वरिष्ठांच्या कानावर हा विषय घातला जाईल.
अशी एक व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. 150-200 लोक तिथे उभारलेले आहेत. तर या संदर्भात काही पोलिसांनी तुम्हाला काही सूचना केल्या?
मी शिवसेना प्रमुखाचा शिवसैनिक आहे. 200 काय 2000 आले तरी मी जाणार आहे, छाप्याला सांगून टाकतो.
साहेब, तुम्ही जनता दरबार घेतला. शासन म्हणतंय की शासन आपल्या दारी घेऊन आम्ही प्रश्न सोडवले. मग या जनता दरबारातून नेमकं हे प्रश्न सुटलेला दिसून आलं की काय दिसून आलं तुम्हाला?
काय म्हटले?
शासन म्हणते की आम्ही लोकांचे प्रश्न सोडवतोय, शासन आपल्या दारी घेऊन जातोय, अनेकांचे प्रश्न सोडवले असा दावा केला जातोय. तुमच्या जनता दरबारात काय आढळून आलं?
मी हे आकडे दिलेले आहे, भले आकडे छोटे असतील, ते व्हेरीफाय तुम्ही करू शकता, तसंच व्हेरीफाय तुम्ही त्यांचं करा, एवढंच माझं सांगणं. मी काय त्यांना नाव ठेवत नाही.
साहेब, राज्यामध्ये गुंडगिरीचं राज्य सुरू आहे, मात्र विरोधी पक्ष म्हणून काही प्रबळ आपण ज्या काही गोष्टी केल्या पाहिजेत त्याचा आपण कमी पडताय असं वाटतं का?
मला वाटतं जनता दरबारात आपण आलो, त्याच्याविषयी चर्चा झाली तर बरं झालं असतं, परंतु काही हरकत नाही. राज्यात ज्या पद्धतीनं आमदारच गोळ्या मारतात, तेही पोलीस स्टेशनमध्ये मारतात.